नमस्कार, jyotis jayka kitchenमध्ये आज आपण रवा वापरून नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी कुरकुरीत असा एक पदार्थ बघणार आहोत. जेमतेम हा नाश्ता बनवायला 10 ते 15 मिनिटं लागतात, पण अगदी कुरकुरीत असे हे मेदूवडा आपला बनवून तयार झालेला आहे. तर 1 कप रव्यापासून तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये अशा प्रकारे वडे बनवू शकता. अतिशय कुरकुरीत असा हा नाश्ता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, त्याचबरोबर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती एक कढई मी गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये 1.5 कप पाणी घालायचं आहे. ज्या कपने आपण 1 वाटी रवा घेणार आहोत त्याच वाटीने 1.5 कप पाणी घालायचं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी मुलांच्या डब्याला देणार असल्यामुळे मी तिखटाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तर आता पाण्याला आपण एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी रवा घालायचा आहे. तर या स्टेजला रवा मी संपूर्ण घातलेला नाही, थोडासा रवा शिल्लक आहे. तर यामध्ये आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळेस आपल्याला लो ठेवायची आहे. तरी उरलेला सगळा रवा यामध्ये मी घातलेला आहे आणि रव्याचा एक संद गोळा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या स्टेजला रव्यामधल्या सगळ्या गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. बनवायला खूप सोपा असा हा नाश्ता आहे. तर तुम्ही 3 ते 4 मिनिटांमध्ये बघू शकता मिश्रण आपलं एक संद व्हायला सुरुवात झालेली आहे. मिश्रणाचा छान गोळा देखील तयार झालेला आहे. गॅस बंद करून हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण लवकर थंड होण्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये सगळं मिश्रण काढून घेणार आहे. आता मिश्रणामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घालणार आहोत आणि तेल घातल्यानंतर हे सगळं पीठ आपण व्यवस्थित तेलामध्ये चोळून एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण वडे तयार करू तेव्हा त्याला क्रॅक जाणार नाहीत आणि वडे तेलामध्ये सुटणार नाहीत. तर अशा प्रकारे व्यवस्थित पीठ हे मळून घ्यायचं आहे. रव्यापासून सहसा आपण एकच प्रकारचा नाश्ता बनवतो, उपमा वगैरे, तर तो खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारचा स्नॅक्स मुलांसाठी बनवू शकता. पीठ आपलं मळून तयार आहे. त्यातील एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. हाताच्या मदतीने त्याला थोडंसं गोल करून घेतलेलं आहे. मधोमध एका बोटाच्या मदतीने व्यवस्थित त्याला होल करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता बनवायला किती सोपा असा हा नाश्ता आहे. तर अशा प्रकारे जर वेगळा काही नाश्ता दिला तर मुलं देखील अतिशय आवडीने खातील. त्याचबरोबर मुलांना एकाच प्रकारचा जर डबा दिला तर मुलं खात नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही वेगळं काहीतरी दिलं तर मुलं नक्कीच आवर्जून tiffin फिनिश करून येतील. तर अशाच प्रकारे आपण सगळे स्नॅक्स बनवून घेऊया.
तर आपला वडा तळण्यासाठी तयार झालेला आहे. दुसरीकडे गॅसवरती मी तेल देखील गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण तयार केलेले हे वडे घालायचे आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवरती हे व्यवस्थित वडे दोन्ही रंगांनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे वडे नुसतेच खायला देखील खूप मस्त लागतात, पण तुम्ही चटणीबरोबर खाल्ले तर अजूनच याची चव मस्त लागते. तर इथे आपले दोन्ही बाजूनी वडे भाजायला सुरुवात झालेली आहे. वड्यांना अजून छान आपण रंग येऊ देऊया. तर अजून 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वडे आपले दोन्ही बाजूनी छान भाजलेले आहेत. आता आपण हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेले वडे देखील आपण अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. उडीद वडे भिजण्यासाठी बराच वेळ लागतो आणि मग ते बनवायला देखील खूप वेळ लागतो. तर तुम्ही अशाच प्रकारे अगदी झटपट असा हा स्नॅक्स मुलांना डब्यात देऊ शकता. रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आपण उरलेली दुसरी बॅच देखील व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तर हा नाश्ता खूप मस्त असा आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा घरामध्ये कोणी पाहुणे मंडळी आली, छोटी मुलं आलेली असतील तर तरी देखील तुम्ही त्यांच्यासाठी बनवू शकता. तर आता दुसरी ही बॅच आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता ही देखील आपण व्यवस्थित काढून घेऊया. तर अतिशय कुरकुरीत असा हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता यातील एक मी तुम्हाला कट करून दाखवते. तर बघू शकता अगदी कुरकुरीत असा हा आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर आपण कोथिंबीर आणि पुदिन्याच्या चटणीबरोबर हा नाश्ता सर्व करायचा आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.